नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
या ठिकाणी या देशामध्ये या ठिकाणी लागू केली, लागू करून जनगणना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि या माध्यमातून चांगलं पाऊल या ठिकाणी केंद्र सरकारने जरी उचलले असेल तर ती जनगणना व्हायला या ठिकाणी फार मोठा वेळ या ठिकाणी लागणार आहे. पण माझी विद्यमान सरकारमधल्या प्रतिनिधींना, आमदारांना या ठिकाणी माझी विनंती राहील, या ठिकाणी तेलंगणा सरकारनं अतिशय 2 महिन्यामध्ये अनुसूचित जाती अंतर्गत वर्गीकरणाचा निर्णय त्या ठिकाणी घेतला, कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वे केला याचं आकलन करून शासनाने जर तातडीने पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला तर निश्चितप्रमाणे याच्यामधून चांगलं कुठेतरी आउटपुट निघू शकेल असं मला या ठिकाणी वाटतं. 20 मेचं आंदोलन मुंबईला आहे. अनेकांनी या संदर्भात कशा पद्धतीनं घरोघर जायचं, या ठिकाणी जास्तीत जास्त लोक मुंबईला जायचं अशा प्रकारचा विचार या ठिकाणी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. निश्चितप्रमाणे मी एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना व्यासपीठावरच्या सर्व मंडळींनी सांगितले, त्याप्रमाणे आमचे रमेशदादा बागवे यांनी सांगितलं, आमच्या कांबळे साहेबांनी सांगितलं, गोरखे साहेबांनी सांगितलं की आम्ही मुंबई आणि पुण्यामधून आम्ही त्या ठिकाणी जास्तीत जास्त आम्ही लोकांना येण्याचा प्रयत्न करू. परंतु एवढंच सांगू इच्छितो, मुंबई आणि पुण्याच्या नंतर नांदेडचा नंबर लोकसंख्या नेण्याच्या बाबतीमध्ये जास्तीचा राहील, एवढं आश्वासन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. जाता जाता एवढंच बोलेन, अनेक गोष्टी आहेत परंतु काही अडचणी आहेत. आम्ही गोरखे साहेबांना आणि सुनील कांबळे साहेबांना मुंबईला प्लेन पकडायचा आहे आणि त्याच्यापूर्वी काही मिनिटं त्यांना पत्रकार परिषदेला देता यावं म्हणून फार जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही. अनेकांचे अनेक विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. लोखंडे साहेबांनी सांगितलं की नांदेड हे मांगाची राजधानी आणि खरं आहे तुम्हाला सांगतो, ज्या ज्या जे जे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये पुढे आलं, नेतृत्व केलं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गेलं, त्या त्या लोकांना या नांदेड जिल्ह्याच्या लोकांनी ताकद देण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये या ठिकाणी केला. आणि जे जे नेतृत्व आपण या माध्यमातून आपण करताय निश्चितच समाजाची आठवण ठेवेल असं मला या ठिकाणी वाटतं. मी एकच म्हणेन, कुणीतरी घोषणा केली की आता 20 मेला कोणताही पक्ष कोणाचा नाही, केवळ मांगाचा पक्ष राहील. मी त्याही पुढे येऊन जाऊन सांगतो की 20 मे पर्यंत आपल्याला अजून थोडासा कालावधी आहे आणि म्हणून 20 मे पर्यंत मी माझा कोणताही पक्ष नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, आता एकच लक्ष, 5 लक्ष. आणि या घोषणेला अनुसरून आपण सर्वजण एकीने आपण उद्याच्या जन आक्रोश महाआंदोलनाला आपण मुंबईला धडक देऊ आणि सरकारला निर्णय तातडीने घेण्यासाठी बाध्य करू, एवढंच या निमित्तानं बोलतो. मी आमच्या नांदेडच्या सकल मातंग समाजाच्या कार्यकर्त्याच्या वतीनं सर्व नेते मंडळीचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो आणि अतिशय आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण एका व्यासपीठावर.
आभार कोण मानणार आहे?
आला त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी परत एकदा आभार मानतो. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की या ठिकाणी बाहेरच्या पेटांमध्ये सर्वांना नाश्त्याची सोय आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आपला अल्पाहाराचा त्या ठिकाणी आपण लाभ घ्यावा अशा प्रकारची.
सर्वांना विनंती आहे, एक दोन.